लिमयवाडी येथील मधुबन सहकारी गृहनिर्माण सोसायटीत केलेल्या विनापरवाना बांधकामावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे.
लिमयेवाडी येथील मधुबन सहकारी भाडेकरू मालकी गृहनिर्माण संस्थेतील ओपन स्पेसमध्ये आठ दुकानगाळे तसंच दोन मजली इमारत ही विनापरवाना उभारण्यात आली असून ही इमारत तातडीनं पाडावी अशी तक्रार लिमयेवाडीतील नागरिकांनी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त मोरे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. सोसायटीचा लेआउट करताना जे नियम घालून दिले होते ते सर्व नियम बासनात गुंडाळून टाकण्यात आले आहेत. संस्थेचे चेअरमन विजय जाधव यांनी महापालिकेची दिशाभूल करून चक्क ओपन स्पेसमध्ये बांधकाम केलं असून या ठिकाणी तातडीनं कारवाई करावी अशी मागणी शिवशंकर पाटणकर यांनी पालिका प्रशासनाकडे केली.
येथे राहत असून मधुबन सहकारी घरनिर्माण संस्था तिथे आठ हजार फुटाचं ओपन स्पेस आहे. त्या ओपन स्पेसमध्ये तिथले संस्थेचे चेअरमन विजय प्रल्हाद जाधव महानगरपालिकेच्या लेआउटप्रमाणे प्लॉट चोवीस असायला पाहिजे आणि महानगरपालिकेने अंतिम लेआउट करताना चोवीस प्लॉटची मंजुरी दिलेली आहे आणि ओपन स्पेस तिथं सोडलेलं आहे. त्या ओपन स्पेसमध्ये त्यांनी मधुबन सहकारी निर्माण घर संस्थेचे चेअरमन विजय प्रल्हाद जाधव यांनी काय केलं तर प्लॉट नंबर पंचवीस असं दाखवून महानगरपालिकेमधून परमिशन घेतलेलं आहे आणि ते परमिशनवर त्यांनी तिथं जागेवर खाली चार रूम, वर चार रूम आणि आठ गाळे बांधलेले आहेत. आणि आम्ही आता अतिरिक्त आयुक्त यांना भेटलेलं आहे आणि ते पत्र दिलेलं आहे सदरचं त्यांच्यावर कारवाई करण्यावर. पण आम्ही दोन हजार सतरापासून फिरतो, आमच्या अर्जाचं कोण दखलच घेणे.
यावेळी महादेव गायकवाड, दत्ता जाधव, दीपक जाधव, विलास जाधव, राजू जाधव, सुनील जाधव, रवी जाधव आदी उपस्थित होते.
निवेदन असं दिलेलं आहे आम्ही की सदरचं ओपन स्पेस आहे मधुबन सहकारी गृहनिर्माण संस्थेचं, त्या ओपन स्पेसमध्ये आठ दुकानगाळे आणि एक दुमजली बंगला आणि कम्युनिटी हॉल विनापरवाना त्यांनी बांधलेले आहेत. सदरचं ओपन स्पेस रिकामं करावं, कारण त्या भागामध्ये ओपन स्पेस एकच आहे. लिमेवाडी, रामवाडी सेटलमेंट आणि भैरू वस्ती, भूषणनगर ह्या भागा पाहता तिथं रिकामी जागा कुठंच नाही. ओपन स्पेस लहान मुलांना खेळण्यासाठी, ह्यांच्यासाठी आणि वृद्ध वयांना करमणूक करण्यासाठी ते एकच ओपन स्पेस आहे आणि ते एक ओपन स्पेस त्यांनी पूर्णपणे तिथं कब्जा करून दंडशाही करून आणि महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर त्यांनी त्या संस्थेचे चेअरमनच नाही, ते जागा ओपन स्पेस आहे, ते महानगरपालिकेला हँडओव्हर व्हायला पाहिजे. महापालिकेने ही ताब्यात घेणे आणि ते त्याचं अतिक्रमण त्यांनी करून तिथं थाट मांडलेलं आहे आणि परवानगी काढून त्यांनी महानगरपालिकेच्या टॅक्सला नाव पण नोंदणी केलेलं आहे. सदरचं अर्ज आम्ही देऊन ते पाडकाम करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. आणि आता त्यांचं म्हणणं असं आहे की सदरचं बाब कोर्टात गेलेली आहे.